सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आजचा एक महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे की ज्याच्यामध्ये जे काही कालच एक साम टी व्हीने बातमी दिलेली होती की राज्यामध्ये अठ्ठ्याण्णव हजार पोलीस भरती होणार, लोकसंख्येला अनुसरून पोलीस भरती करण्याचा प्रयत्न सरकारचा आहे वगैरे वगैरे. तर याच्यामध्ये किती तथ्य आहे की ही बातमी अशा पद्धतीने होती का? ह्याच्या आधी जे दोन हजार एकवीसला सुद्धा अशाच पद्धतीनं लोक लोकमतने एक बातमी दिलेली होती की नव्वद हजार पोलिसांची गरज आहे, ते सुद्धा विश्लेषण आपण दिलेलं होतं. आणि आजचं अठ्ठ्याण्णव हजार पोलीस भरती होणार का वगैरे, त्यामध्ये किती तथ्य आहे की सरकारचा याच्या पाठीमागे कोणता डाव आहे का, तर अशा पद्धतीनं पूर्ण विश्लेषण व्हिडिओ आज सकाळी तुमच्यापर्यंत दिलेला आहे. तुम्ही जर तो पाहिला नसाल तर विनंती करतोय जाऊन पटकन किंवा या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आता खूप महत्त्वाचा विषय आहे. अजून एक बातमी आहे की आचारसंहिता तेरा ऑक्टोबरपासून लागणार अशी एक शक्यता दर्शवली जाते. आता तेरा ऑक्टोबरला लागणार म्हटलं तर फक्त एक दहा दिवस पण बाकी नाहीत, नऊ दिवस बाकी आहेत आणि अजूनसुद्धा कोणत्याही पद्धतीनं नवीन पोलीस भरतीची घोषणा नाही आहे. वारंवार आपल्या विद्यार्थ्यांनीसुद्धा आणि महाराष्ट्रातील विविध संघटनांनी किंवा विविध लोकांनी, मुख्यमंत्री असतील, आमदार खासदार असतील यांना निवेदन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं अजूनसुद्धा या सरकारला जाग नाही आहे की नवीन पोलीस भरतीचा विषय काय. त्याच पद्धतीनं जुना पोलीस भरतीचा विषय ज्याच्यामध्ये मुंबई पोलीस आणि त्याच पद्धतीनं पुणे पोलीसचं कारागृहाचं ग्राउंड एक पेंडिंग आहे. तर अशा पद्धतीनं किंवा जॉईनिंगचा एक विषय असेल, याचा या भरतीवरती किंवा ह्या निवडणुकीच्या धर्तीवरती याच्यावरती कोणत्या प्रमाणात किंवा कशा प्रकारे इफेक्ट होईल का, आणि जर ह्या गोष्टी सातत्य किंवा सत्यात आणायच्या असतील तर ह्याला कारणीभूत कोण असेल किंवा ह्याला कोण आणू शकतं, याचं पूर्ण विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सुरुवातीला विनंती करतोय अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. तर पहिला आपण एक कात्रण आलं आहे, ते कात्रण पेपरला आलेलं आजचं ते पहिला बघूयात की याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे आणि त्यानंतर आपण बोलणार आहोत की याच्यावरती पोलीस भरतीवरती कोणत्या प्रमाणात याच्यावरती इफेक्ट होऊ शकतो हे आपण आता बघणार आहोत. तर आचारसंहिता तेरा ऑक्टोबरपासून त्यांनी मेन लाईन दिलेली आहे आणि बघूयात आता बातमी काय आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने नुकताच राज्यातील विधानसभा निवडणुकीसाठी आढावा दौ दौरा पूर्ण केला आहे. अठ्ठावीस तारखेला गेल्या महिन्याच्या आलेले होते सगळे अधिकारी, मुंबईमध्ये पहिली बैठक झाली आहे. तदनंतर पूर्ण महाराष्ट्रभर त्यांचा दौरा झालेला होता आणि तो दौरा हा पूर्ण झालेला आहे, ते पण आपण वारंवार तुमच्यापर्यंत सांगितलेलं आहे. या दौऱ्यात त्यांनी दिवाळीपूर्वी निवडणुका होणार असल्याचे संकेत दिले आहेत. दरम्यान हरियाणा आणि जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीचा आठ ऑक्टोबरला निकाल जाहीर होणार आहे. यानंतर दहा ऑक्टोबरला या दोन्ही राज्यांच्या निवडणुकीचा कार्यक्रम संपेल. नियमानुसार एका निवडणुकीचा कार्यक्रम संपेपर्यंत दुसरी निवडणूक घोषित करता येणार नाही. त्यामुळे राज्यात तेरा ऑक्टोबरपासून विधानसभा निवडणुकीची कार्यक्रमाची घोषणा होईल आणि त्या दिवसापासून आचारसंहिता लागू होण्याची दाट शक्यता आहे.
म्हणजे तेरा ऑक्टोबरपासून जर आचारसंहिता लागली तर मग कदाचित प्रॉब्लेम येऊ शकतो, एवढं लक्षात ठेवायचं. तर त्याच्यामध्ये त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे की तेरा ऑक्टोबरपासून ही आचारसंहिता लागण्याची शक्यता जोरात आहे. पुढे बघूयात, महाराष्ट्र नवी विधानसभा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अस्तित्वात यायला हवी. तत्पूर्वी निवडणुकीसाठी मतदान होऊन निकाल लागणे आवश्यक आहे. निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर पंचेचाळीस दिवसांनी नवीन विधानसभा गठीत करावी लागते. नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात मतदान घ्यायचे ठरवले तर त्याच त्यासाठी ऑक्टोबरला तेरा ते सोळा या तारखेदरम्यान आदर्श आचारसंहिता लागू करावी लागेल. म्हणजे तेरा तारखेपासून सोळा तारखेपर्यंत आचारसंहिता त्यांना लागू करावी लागेल असं त्यांनी सांगितलेलं आहे, कारण की पंचेचाळीस दिवसांनी नवं सरकार येणं गरजेचं असतं. तर बघूयात, अलीकडेच विधानसभा निवडणूक वेळेवर होण्याचे संकेत केंद्रीय निवड निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी दिलेले आहेत. यानंतर शिंदेंकडून खूप महत्त्वाचा एक विषय झालेला आहे. जे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी जवळजवळ कॅबिनेट बैठकांचा सपाटाच दिलेला आहे असं त्यांनी एक बातमी दिलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा नवीन पोलीस भरतीची घोषणा होऊ शकते. त्यांना जर करायचं असेल तर एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, कोणती पण सभा असू दे त्याच्या अगोदर त्यांची प्री मीटिंग एक बसलेली असते आणि त्याच्यामध्ये आपण काय करायचं हा त्यांचा मानस जो असतो तो ठरलेला असतो. त्या पद्धतीनं ते त्याच पद्धतीनं ते करत असतात, लक्षात ठेवायचं. सो खूप महत्त्वाचा विषय आहे की कॅबिनेट बैठकांचा सपाटा हा सुरू झालेला आहे. तर बघा काय आहे, महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीसाठी आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकते अशी शक्यता वर्तवली जात असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारच्या बैठकांचा सपाटा आवरत नाही. गुरुवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर आणखीन एक बैठक तीन दिवसांच्या अंतराने लावावी, त्यासाठीचा अजेंडा जाहीर करावा असे आदेश मुख्यमंत्र्यांनीच दिले असल्याचे मंत्रालयीन कर्मचारी देखील चक्रावलेले आहेत. म्हणजेच कॅबिनेट बैठकांचा सपाटा लावलेला आहे आणि याच्यामध्ये तुम्ही शॉक व्हाल, जवळजवळ साठ ते सत्तर विषयावरती निपटारा होणार आहे. याच्यामध्ये पोलीस भरतीसुद्धा एक विषय असावा आणि आपल्या तमाम पंधरा लाख ते सोळा लाख विद्यार्थी जे आहेत, जे पोलीस भरतीची वाट आतुरतेने बघत आहेत, त्या मुलांना न्याय भेटावा असं मला वाटतं. सो असं बघूयात, गुरुवारी मुख्यमंत्री शिंदेंनी बोलवलेल्या कॅबिनेट बैठकीत सुमारे साठ ते सत्तर दरम्यान विषय चर्चेले गेल्याची माहिती आहे. तथापि गुरुवारी रात्री आठ वाजेपर्यंत बैठकीतील विषय ठरवले नव्हते. सरकारी बाबूंच्या नजरेखालून जोवर विषय मंजूर होत नाहीत तोवर बैठकीचा अजेंडा समोर जे काय असेल तो येत नाही त्यांनी सांगितलेला होता. असा भन्नाट युक्तिवाद जे काय असेल तो मुख्यमंत्री कार्यालयासमोर झालेला होता. मात्र काही महत्त्वाचे निर्णय राहिले असल्याचे सांगण्यात येत असल्याने ही बैठक असल्याचेही सूत्रांनी सांगितले. तथापि मंत्रिमंडळाची ही शेवट बैठक असल्याने अपेक्षित असतानाच अजून राज्याच्या हिताचे काही निर्णय बाकी असून त्यासाठीचा अजेंडा तयार करावा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले होते, याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा विषय आहे.
की ज्या काही गोष्टी असतील या तुमच्यापर्यंत आता मी आचारसंहितेची टेंटेटिव्ह तारीख पण त्यांनी सांगितलेली होती की तेरा तारखेपासून ते सोळा तारखेपर्यंत ही आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिता लागल्यानंतर कोणताही विषय जास्त करून सरकार बघत नाही, कारण त्यांचा जो काही व्ह्यू असतो तो फक्त निवडणुकीकडं असतो आणि कशा पद्धतीनं आपल्याला निवडून येता येईल हा फक्त त्यांचा विषय असतोय. म्हणून मॅक्झिमम विद्यार्थ्यांना मी विनंती केलेली होती कालसुद्धा आणि याच्या आधीसुद्धा की तुमच्या परीनं जेवढं जमता येईल तेवढं तुमच्या आमदार खासदारांना तो विषय घ्या, म्हणजे कॅबिनेटमध्ये हा विषय पास करून हा विषय पोलीस भरतीचा नवीन निघायला पाहिजे. आणि जर आत्ता निघाला तरच, नाहीतर डिसेंबरनंतर म्हटलं तर मग जागा कमी येणार आणि पडल्यात तर लवकर पडतील, नाहीतर त्यांना जाणीव करून द्यावी लागेल की तुम्ही ह्या गोष्टी केलेल्या होत्या आणि तुम्हाला करावी लागेल. जर हेच सरकार आलं तर. दुसरं सरकार आलं तर ते म्हणणार आम्ही काय बोललेलो नव्हतो, त्यामुळं आम्ही याच्यावरती सर्व गोष्टी झिरोपासून सुरुवात करणार, हे मात्र नक्कीच आहे. त्यामुळे ही गोष्ट झाली नवीन पोलीस भरतीसाठी. त्यामुळं जुन्या पोलीस भरतीवरती याचा काय परिणाम होणार का, तर शंभर टक्के ह्या ज्या प्रोसेस आहेत पुढच्या, त्या प्रोसेस पुढच्या करत असताना ह्या पोलीस भरती जी आहे दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती ही जुनी आहे, त्यामुळे आचारसंहितेच्या अगोदरची निवडणुकीच्या आदो अगोदरची जी पोलीस भरती असेल किंवा इतर भरती असतील त्याच्या पुढचे जे प्रोसेस आहे ते करता येणार, लक्षात ठेवायचं. फक्त नियुक्त्या देता येत नाहीत हे मात्र नक्कीच आहे. त्यामुळं बाकीची सगळी प्रोसेस करून या दीड ते दोन महिन्यामध्ये बाकी नियुक्ती तुम्ही डिसेंबरला दिली तरी पण चालेल, पण बाकीच्या सगळ्या प्रोसेस त्यांनी आता करायला पाहिजेत. पण ह्या करत असताना निवडणूक आयोगाची परमिशन घेणं सरकारला गरजेचं असतं. पण जर विभागानं डिपार्टमेंटनं जर या निवडणूक आयोगाकडून परमिशन घेतल्या नाहीत तर ह्या दोन्हीसुद्धा गोष्टी ह्या अडखळत राहणार किंवा लोंबकळत राहणार, लक्षात ठेवायचं. आणि याला जबाबदार हे सगळे असतील, कारण की आचारसंहिता जवळ असतानासुद्धा कोणत्या पद्धतीने फास्ट निर्णय होत नाहीत, लक्षात ठेवायचं. अजूनसुद्धा कोणत्याही पद्धतीने पदभरती पडायला नाही, एवढी पदभरती पडायला नाही. एम बी सी बाकी आहे, पोलीस भरती बाकी आहे, सरळ सेवा बाकी आहेत, विविध डिपार्टमेंटमध्ये हजारो जागा रिक्त आहेत, पण याच्यावरती कोणत्याही पद्धतीनं निकाल नाही आहे. फक्त एकच लाडकी बहीण योजना, ही योजना, ती योजना, एवढे पैसे वाटा, तेवढे पैसे वाटा, आमिष दाखवा आणि माणसांना आम्ही एवढं केलं, आम्ही तेवढं केलं, एवढंच चालू आहे, बाकी काहीच नाही आहे. पण दुसरे पण घटक आहेत, आम्ही काय ते करू नका म्हणत नाही, पण दुसरेसुद्धा घटक आहे. ज्या बहिणीला तुम्ही दीड हजार रुपये दिला आहे तिचा भाऊसुद्धा तिच्या घरात आहे, त्याचंसुद्धा बघा आरोग्याचं काय, तर त्याचंसुद्धा बघा त्यांच्या लाईफचा विषय, की फक्त तुम्ही एकच घेऊन बसणार आहे का? तुम्ही दोन दोन महिने पैसे अगोदरचे तुम्ही आधीच अकाउंटला जमा करायला लागलाय, म्हणजे तुम्ही काही वेगळं करताय का? पण तुम्ही करत असताना ह्या बाकीसुद्धा घटक आहेत, तिला बाबासुद्धा आहे, तिला भाऊसुद्धा आहे, तिला सगळेजण आहेत. मग त्यांचं जर एवढं शिकून ते जर बेरोजगार राहत असतील तर ह्याला कारणीभूत तुम्हीच आहात. म्हणून सांगतोय, आम्हाला दीड हजाराची गरज नाही, आम्हाला प्रत्येक कुटुंबातील एकाला तरी नोकरी भेटायला पाहिजे, ती मुलगी असू दे, मुलगा असू दे, कोणालाही असू दे. पण तुम्ही मोठ्या प्रमाणात जागा रिक्त असताना कोणत्याही पद्धतीनं पदभरती करत नसाल, आचारसंहिता तो तोंडावर आली असताना सुद्धा तुम्ही कोणत्याही पद्धतीने निर्णय घेत नसाल, तर मग ह्या गोष्टी चुकीच्या आहेत लक्षात ठेवायचं. मग जनता सुज्ञ आहे, जनता जो निर्णय घेईल तो तुम्हाला मान्य असेल. आणि म्हणून सांगतो तुम्हाला, ही बातमी तुम्हाला मी वाचून दाखवली मुद्दा म्हणून की आचारसंहिता जवळ आलेली आहे. नऊ तारखेपासून तेरा तारखेपर्यंतचा विषय, सॉरी तेरा ते सोळा तारखेपर्यंतचा विषय ह्या आचारसंहितेमध्ये सांगितलेला आहे. आणि जर बाकीच्या प्रोसेसला वेग आणायचा असेल किंवा बाकीच्या मागची जी पोलीस भरती आहे त्यांना जर पुढं न्यायचं असेल तर मग जे काही अधिकारी असतील किंवा बाकीचे जे घटक असतील त्यांना जे काही निवडणूक आयोगानं रूल्स रेग्युलेशन तुम्हाला सांगितले होतं मागे, त्याच्यामध्ये त्यांना तसे प्रयत्न करावे लागतील, त्यांना परमिशन आणावे लागतील आणि त्याच पद्धतीनं त्यांना सांगावे लागेल की ही पोलीस भरती जुनी आहे, अशा अशा पद्धतीनं सगळ्या जिल्ह्याची पोलीस भरती पूर्ण झालेली आहे. काही एकोणीस सप्टेंबरला पहिले सत्र सुरू झालेलं आहे, त्याच पद्धतीनं दुसरं सत्र तिसरं सत्र द्यायचं आहे. त्याच पद्धतीनं दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीतील मुलांना अजूनसुद्धा जॉईनिंग द्यायला नाही. वेगवेगळे जे काही मुलं आहेत त्यांच्यावरती अन्याय झालेले आहे दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमध्ये लक्षात ठेवायचं. निवडू जे काही ते मुलं आहेत त्यांना नियुक्त्या दिलेल्या आहेत पण अजूनसुद्धा जॉईनिंग करून घेतले नाही आणि वेगवेगळे कारण देतात लक्षात ठेवायचं. तो एक विषय खूप महत्त्वाचा आहे. असे वेगवेगळे विषय ह्या डिपार्टमेंटला किंवा होम डिपार्टमेंटचे जे प्रमुख आहेत, जे उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस आहेत, यांना सगळ्या गोष्टी जाणीव करून द्यावे लागतील असं मला वाटतंय. त्यामुळं जे काही दोन्हीसुद्धा भरती जी आहे दोन हजार बावीस तेवीसची, दोन हजार एकवीसची तीन भरती म्हणा, एकवीसची, बावीस तेवीसची आणि ही नवीन पोलीस भरती, याचं सगळं निर्णय ह्याच्यामध्ये घेता येतात. फक्त त्यांना जे काही कागदपत्री प्रोसेस असेल ती प्रोसेस निवडणूक आयोगासोबत करावी लागतील आणि तदनंतर त्यांची रितसर परमिशन घेऊन त्यांना जे काही पुढची जे काही नियुक्ती असतील, लेखी असेल, मेडिकल असेल, जॉईनिंग असेल, त्या गोष्टी त्यांना कराव्या लागतील याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं खूप महत्त्वाचा विषय होता की ह्या जे काही कात्रण आले किंवा ही न्यूज आले ते न्यूज तुम्हाला मी रीड करून दाखवली, त्याचंसुद्धा विश्लेषण केलं आणि तदनंतर दोन हजार एकवीसची पोलीस भरती, बावीस तेवीसची पोलीस भरती आणि चोवीसची पोलीस भरती या तिन्हीवरती सुद्धा कशा पद्धतीने इफेक्ट होणार हे पण तुम्हाला मी सांगितलेलं लक्षात ठेवायचं. अजूनसुद्धा मुंबईला लेखी परीक्षाचं फक्त परिपत्रक काढले, निवड आचारसंहिता जवळ आले तरीसुद्धा यांनी कोणत्याही पद्धतीनं कट ऑफ लावायला नाही आहे आणि अजूनसुद्धा काहीही करायला नाही आहे. म्हणजे यांची धडपड विद्यार्थ्याप्रती किंवा येणारे जे अपकमिंग आमचे पोलीस बांधव आहेत, पोलीस मित्र आहेत, पोलीस विद्यार्थी आहेत, त्याच्यासोबत यांचं असं बिहेव असेल तर मग त्यांनी पुढं करायचं काय, किंवा नवीन पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसमोर काय आयडॉल ठेवणार तुम्ही, काय आदर्श ठेवणार, हा एक विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ओव्हरऑल एकमेकांवरती डिपेंडिंग आहेत. ह्याच्यामध्ये जर त्यांनी रितसर प्रोसेस नाही केली तर मग शंभर टक्के कुठंतरी ही अडथळा येण्याची शक्यता जोरात आहे, लक्षात ठेवायचं. डिसेंबर नंतर जर गोष्ट म्हणली तर पंचवीस येईल, पंचवीस निम्मत जाईल, तरीसुद्धा ह्या गोष्टी होणार नाहीत, लक्षात ठेवायचं. म्हणून विद्यार्थ्यांना मी विनंती करतोय, काय असेल ते आत्ताच या आठ नऊ दिवसांमध्येच वेळ आहे, धडपड करा. कॅबिनेटमध्ये विषय जाऊ दे, तिथून मंजुरी मिळाली की पटकन भरती पडेल, विषय संपला.
नवीन पोलीस भरतीचा विषय असेल, जुन्या पोलीस भरतीचा विषय, जॉईनिंग बिनिंग खूप हाल आहेत मुलांचं. वाटतंय की झाले पूर्ण, पण अजूनसुद्धा दोन हजार एकवीसची पोलीस भरती पूर्ण झालेली नाही आहे. अजूनसुद्धा तुम्ही जर आर टी आय टाकलं तर सरळ सांगतात की अजूनसुद्धा प्रोसेस सुरू आहे. बावीस तेवीसचा पण सेम त्याच पद्धतीनं, चोवीसचा तर विषय ते बोलायचंच नाही, ते आम्ही निर्णय घेऊ शकत नाही. पुण्याचा विषय तर वेगळाच आहे. पुण्याला एवढे कॉल केलेत कारागृहवाल्यांना तर सरळ सांगतात की आता जे कॉल उचलतात ते कॉन्स्टेबल असतात, लक्षात ठेवायचं. ते सांगतात वरिष्ठांचा आदेश आल्याशिवाय आम्ही काय सांगू शकत नाही आणि अजूनसुद्धा आम्हाला काय आदेश आलेला नाही. मग करायचं काय या पोरांनी? मरायचं का? तुम्ही जर एक पोलीस भरती तीन तीन वर्ष, चार चार वर्ष, पाच पाच वर्ष जर घालवत असाल तर त्या पोरग्यानं करायचं काय? करायचं काय? नवीन पोलीस भरती तयारी करायची की करायचीच नाही? दुसरी पोलीस भरती आली तरीसुद्धा अजूनसुद्धा पाठीमागची पोलीस भरती तशीच आहे. म्हणजेच विचार करा ह्या गोष्टीचा की हे किती पद्धतीनं आपल्या समाजातील घटकांना न्याय देतात. समजलं का? सो खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत मी शेअर केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक विनंती करतोय, आपल्या या चॅनलला लाईक करा, या व्हिडिओलासुद्धा लाईक करा, त्याच पद्धतीनं चॅनलला सबस्क्राईब करून आत्ताच नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. समजलं? सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत दिलेली होती. सो येणाऱ्या काही दिवसामध्ये ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचूनच जातील. फक्त सरकार काय निर्णय घेणार त्याच्यावरती सर्वस्वी ह्या गोष्टी जबाबदार असतील किंवा तिथं तो त्या विषयाचा शेवट असेल याची नोंद घ्यायची आहे. सो इथंच थांबतोय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.